एकदम खुसखुशीत, चवीला अप्रतिम असा पराठा केला आहे. चला तर मग कसा केला तो पाहूया. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
मैत्रिणींनो, आपण जसं कणिक भिजवतो ना तसंच मी हे कणिक भिजवलं आहे आणि त्याच्या गोळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे गव्हाचं पीठ आहे आणि ते मी भिजवून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळे केलेले आहेत. तर आता मी हे का हे केले मी आपण जे मोदकाला आपण सारण करतो ते तयार करून घेतलेलं आहे.
सारण आणि कणकेचा गोळा घेऊन आपण पराठा बनवून घेणार आहोत.
तर चला तर मग कशी करायची ते बघूया. आणि मी इथे हे गावठी तूप घेतलेलं आहे.
पराठ्याला लावण्यासाठी इथे मी गावठी तूप घेतलेलं आहे.
आता आपण काय करायचं, त्याचे गोळे तयार करून केलेलेच आहेत.
कणकेचा गोळा घेऊन एक खोलगट वाटी तयार करायची आणि त्या वाटीमध्ये आपण जे सारण तयार केलेलं आहे ते भरून घ्यायचं आणि पूर्णपणे असं गोल फिरवून फिरवून त्याचं तोंड पूर्णपणे पॅक करून घ्यायचं, जेणेकरून आपलं सारण बाहेर पडता कामा नये. अशा प्रकारे आपण हे तोंड पूर्णपणे पॅक करून लाटी तयार करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाट्या तयार करून घेणार आहोत. आपण इथे एक पॅन घेतलेला आहे. आता आपण गॅस पेटवूया आणि त्याच्यावर पॅन ठेवूया. गॅस मध्यमच आहे आणि एक पराठ्याचा गोळा घेऊन तो आपण आता सावकाशपणे लाटून घेणार आहोत. अगदी सावकाशपणे आपल्याला हे लाटायचं आहे, कारण आतमध्ये आपण सारण भरलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम सावकाश लाटायचं आहे आणि पूर्णपणे पराठा आपण तयार करून घेत घेणार आहोत. आता आपला पराठा इथे लाटून झालेला आहे. पॅन पण आपला तापलेला आहे. थोडंसं गावठी तूप पॅनवर सोडूया आणि त्याच्यावर आपला हा पराठा टाकून घेऊया.
पराठा एकदम सावकाशपणे उचलून अलगद तव्यावर टाकायचा आहे. तर तो पराठा शेकेपर्यंत आपण दुसरा पराठा अलगदपणे लाटून घेणार आहोत. सर्व बाजूने पराठा पूर्णपणे शेकल्यानंतर आपण त्याला तूप लावून घेणार आहोत. तुपाने आपल्याला हा पराठा एकदम छान लागतो, मऊ लुसलुशीत आणि खमंग असा भाजलेला आहे आणि तुपाने आणखीनच टेस्ट भारी येते. तर अशा प्रकारे आपण तूप लावून घेतलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया.
किती सुंदर पराठा झालेला आहे पहा. तर आपण तो असा चाळणीवर ठेवणार आहोत, म्हणजे चाळणीच्या खालून ज्या पराठ्याची वाफ ही निघून जाईल आणि ह्या पराठ्याला पाणी लागणार नाही किंवा पाणी सुटणार नाही. जर आपण असाच खाली ठेवला असता तर तो शेदवला असता, म्हणून अशी उपडी चाळण टाकून त्याच्यावर पराठा ठेवायचा आहे, म्हणजे आपला पराठा शेदवणार नाही. अशाच प्रकारे आपण आता सर्व पराठे करून घेऊया. पराठे ठेवण्यासाठी मी आता एक रुमाल घेतलेला आहे आणि तो मी रुमाल असा मशीनवर शिवून घेतलेला आहे खास चपात्या ठेवण्यासाठी. तर कारण तो जरी पाणी सुटलं तरी तो रुमाल पाणी खेचून घेऊ शकतो, अशासाठी मी ते रुमाल शिवून ठेवलेले आहेत. तर आता आपण हे पराठे घडी घालून मस्तपैकी ठेवूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.